आणि म्हणूनही मी आम्ही लढाई जंग जंग पछाडलेली आहे. काकू हो, तुम्हालाही सांगतो महाराष्ट्राची संस्कृती काय आहे ते. उत्तर भारतात ज्या वेळेला लोक लढाईला जात होते आणि शत्रू आला तर उत्तर भारतातल्या राजपुतांच्या स्त्रिया जोहार करून त्या ठिकाणी इज्जत राखण्यासाठी मरत होत्या. महाराष्ट्रातली परिस्थिती अशी नव्हती. दसऱ्याच्या दिवशी मराठा लढाईवर निघाला तर स्वतःच्या हातातली तलवार बायकोच्या हातात द्यायचा आणि सांगायचा, शत्रू जर आला तर कमराला पदर खो, शत्रूला कापून काढ आणि समाजाचं रक्षण कर. ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि म्हणून उद्या सतरा तारखेला काय ठरल मला माहित नाही, पण जर ठरलंच तर ही माझी बहीण सुद्धा आरक्षणाच्या लढाईत एवढ्या ताकदीनं उतरल की जग त्याची नोंद घेईल. ही बहीण सुद्धा त्या ठिकाणी घराला कुलूप लावून रस्त्यावरती उतरल. कारण आता आम्ही ठरवलंय. काही लोक म्हणतात आता नाही तर कधीच नाही. ते कधी नाही हे नावच घेऊ नका. आता हायच, आता हाय.
आत्ताच
कारण का कोण ठरवलंय? आम्ही ठरवलंय. मराठा खडा तो सरकार से नहीं, हा सबसे बडा.
सबसे
कारण कारण ही ताकद आहे. आणि मित्र हो, ही लढाई लढत असते वेळी जात पात धर्म पंथ या गोष्टी बाजूला काढा. या लढाईत आमच्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण मुसलमानांनी आम्हाला एवढं सहकार्य केलंय. माझ्या कंधारात आठ तारखेला जरांगे पाटलाची सभा होती, मैदान अपुरं पडलं. मुसलमान बांधवांनी कमिटीचा निर्णय घेतला आणि कब्रस्तानच्या बाजूला दहा एकर मुसलमानाची जमीन होती, स्वतःच्या जेसीब्या लावल्या, निर्मळ केलं आणि सांगितलं, मराठ्यांनो आमची जमीन हवी तशी वापरा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हे मुसलमानांना सांगितलं. आणि जेवढे लोक येतील तेवढ्या लोकांना जेवायची आणि पाण्याची व्यवस्था सगळ्या मुसलमानांनी केली. हे आमचं प्रेम आहे. पण लोक म्हणाले ते वरचे, हे तुमचे दुश्मन आहेत, ते तुमचे दुश्मन आहेत. आम्ही म्हणाल्या आमच्या पोरायनं ज्याच्यासाठी डोसके फोडून घेतले त्या एका तरी संघटनेने येऊन मराठ्याच्या आरक्षणाला पाठिंबा दिलाय काय आम्हाला सांगा. हा, कोणीच दिला नाही पाठिंबा. आम्हाला बारीक सारीक लोकांनी या ठिकाणी पाठिंबा दिलाय. म्हणून इथून पुढची लढाई या ठिकाणी आम्ही सगळे माणसं मिळून लढणार आहोत, सगळ्या जातीचे लोक सोबत घेऊन जाणार आहोत. कारण ही आमच्या हक्काची लढाई आहे, देशाला घडवायची लढाई आहे. काही जण म्हणतात मराठे मध्ये आले तर काय होईल. मी सांगतो काय होईल.
आम्ही जर मध्ये आलो तर ज्या गोरगरीब जातीला आतापर्यंत न्याय मिळाला नाही त्या सगळ्या ओबीसी मधल्या वंचित जातीला न्याय मिळवून द्यायचं काम मराठा म्हणून मोठ्या भावाचं असेल आणि आम्ही ते पूर्ण करू. कारण का आमच्या मी आकडेवारीनं बोलणारा माणूस आहे. तुमच्या चारशे आणि साडेचारशे जाती जरी मध्ये असल्या तरी दोन तीन जातीनच सगळं आरक्षण हल्लंय, बाकी गरीबायला त्या ठिकाणी काहीच जाऊ दिलं नाही. रोहिणी नावाचा आयोग आलाय, रोहिणी नावाचा आयोग, आणि रोहिणी नावाच्या आयोगानं सांगितलेलं आहे या देशामध्ये तीन हजार सहाशे जातीपैकी फक्त सहाशे जातीपर्यंतच आरक्षणाचा लाभ गेलाय. तीन हजार जाती अजूनही वंचित आहेत, त्यांच्यापर्यंत आम्हाला माहित आहे, आम्हाला माहित आहे. आखरीच्या दांडाला जर पाणी न्यायचं असेल तर काय करावं लागेल दादा?
पाईपलाईन
हे तरी विचारा, विचारतो तुम्हाला.
महाग
आखरीच्या दांडाला पाणी न्यायचे आपल्याला, शाबास वा.
महागारी तोंड बुजायला.
हा, आखरीच्या दांडाला जर पाणी न्यायचं असेल तर अलीकडलं झिरपणारं पाणी बंद करावं लागणार आहे आणि शेवटच्या दांडाला पाणी न्यावं लागणार आहे. आम्ही जाहीर सांगतोय, आम्ही मध्ये आल्यानंतर इथला धोबी असल, इथला सुतार असल, इथला त्या ठिकाणी वरटी असल, इथला न्हावी असल, की जे बारक्या बारक्या जातीचे माणसं आहेत त्यांच्या घरापर्यंत आरक्षणाचा लाभ नेऊन द्यायची जिम्मेदारी या देशातला मराठा समाज नक्कीच पार पाडेल. आणि म्हणून बाकी बारीक सारीक ओबीसीनं आमची भीती बाळगायची गरज नाही. गावात एक जरी कोणाचं घर असेल तरी त्याचा लेकरासारखा सांभाळ करायची जबाबदारी कोणाची आहे? आपली आहे, आणि आपल्याला ते पूर्ण केली पाहिजे. महात्मा ज्योतिराव फुले महात्मा ज्योतिराव फुले त्यांच्या समग्र वाङ्मयात असं म्हणतात, जो कोरडवाहू शेती करतो तो कुणबी आहे, जो बागायती शेती करतो तो माळी आहे, आणि जो शेती करत करत मेंढपाळाचा व्यवसाय करतो तो धनगर आहे, असं महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात. माझं म्हणणं एवढंच आहे, आपण तिघही जण भाऊ भाऊ हाव, एका जागी राहू. अरे सगळ्यात आपल्यात भांडणं लागलेत म्हणून आपला दुश्मन आपल्या सगळ्याच्या डोक्यावरती मिरे वाटायला लागलेला आहे. पंच्याऐंशी टक्के वाले मंत्री आहेत आणि तीन टक्के वाला सुपर मुख्यमंत्री आहे. कशाचं कारण आहे आम्हाला समजून घेतलं पाहिजे. आमच्यात बेकी निर्माण झाली, आमच्यात एकी पाहिजे होती, बेकी निर्माण झाली. आणि म्हणून आम्ही म्हणतोय आम्हाला सगळ्याला, कारण वारकरी चळवळीचा इतिहास आहे. या रे या रे
या रे या रे लहान थोर याची भलत्या नारी नर ए करा विचार नलके चिंता कोरा.
यारे यारे लहान थोर याती ते नारी नर करावा विचारे नरगे चिंता कोणा.
आया रे या रे लाल
कोणा
आयाती फल ज्ञानाई
याती
यारे यारे लाल याती फल
शिवा नाही होता म्हणून होता शिवा म्हणून जीवा होता म्हणून वाचला शिवाजी, असं असं म्हणणं आहे.
शिवा.
म्हणून बारा बलुतेदार समाजाला आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. सज्जन हो, काही गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजे. आरक्षणामुळं सगळे प्रश्न सुटतील याच्यावर आमचा विश्वास नाही. आरक्षणामुळं नगरे सगळ्यालाच नोकऱ्या मिळतील असंही नाही. आरक्षणामुळं काय होईल? आरक्षणामुळं शिकण्याची संधी मिळेल. महात्मा ज्योतिराव फुलेंनी आरक्षणाची संकल्पना मांडली. राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं एकोणीसशे दोन ला आरक्षण पहिल्यांदा लागू केलं. त्यावेळेला आरक्षणात कोण होते आणि कोण नव्हते.